जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम सगळे एक साथ. जय जय राम कृष्ण हरी जय जय ज्ञानोबा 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 माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा.
मनात सारखा एकच विचार, पांडुरंगा कधी भेटणार मला? आणि मनातूनच उत्तर आलं, अगं आत्ताच तर तू विठ्ठलाला भेटून आलीस, संगीतवारी करून आलीस, अभंगवारी करून आलीस, चरणी माथा टेकवून आलीस. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. हरीच्या गजरात संपूर्ण माहोल विठुमय झाला. ज्ञानोबा माऊली तुकारामांच्या जयघोषात तल्लीन झाला. साक्षात पांडुरंग जरी समोर दिसत नसले तरी सूर तालचित्राच्या अलौकिक संगमातून वीणेची तार झंकारत विठुराया ठाई ठाई सामावला होता. एकतारीत, चिपळ्यात, झांजात, मृदुंगात निनादत होता, सुरासुरात गात होता. मंगेशच्या सुस्वरानं क्षणात पंढरपुरात नेलं. गोड गळ्याचा, सरस्वतीचा वरदहस्त लाभलेला गायक मंगेश बोरगावकर आणि चित्रकार अनिता देशपांडे हिच्या कुंचल्याची किमया बघण्याचा आज दुग्ध शर्करा योग दुसऱ्यांदा जुळून आला. याला माझं अहोभाग्यच म्हणायला हवे नाही का मंडळी? सुरेल लयकारी, टाळ मृदुंगाची साथ अशी अभंगवारी रंगली आणि मंगेशच्या सुरात सूर मिसळवून रसिक प्रेक्षकही माऊलीच्या चरणापाशी पोहोचले. ही ताकद त्या जिवंत सुरांची, ही किमया मंगेशच्या आवाजाची होती, जिनं कानसेनांनाही आपलंसं करून क्षणिक तानसेन बनवलं. प्रत्येक जण तल्लीन होऊन विठुरायाचे नामस्मरण करीत भक्तिगीतांचा आनंद घेत होता. ही सूरवारी रंगली असता रंगमंचावरील कोपऱ्यात पांढऱ्या शुभ्र कॅनव्हासवर एका विशिष्ट लयबद्ध हालचालीत कुंचला फिरू लागला.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
आणि रमणीय मनोहर असा पांडुरंग अवतरला. सुरुवातीस वाटलं की बाळकृष्ण चितारला जातोय. कपाळावरील चंदनी टिळा आणि कटेवरील कर जसे जसे आकारत गेले तेव्हा अश्रूंनी डबडबलेल्या डोळ्यात साऱ्या जगाचा भार आपल्या शिरावर घेऊन चंदनाची ओटी लेपून शीतलतेनं विटेवर उभा राहिलेल्या तेजस्वी पांडुरंगाचे दर्शन झाले. पांडुरंग पांडुरंग.
नवल देखिले हो प्रेम भाव विठ्ठल आवडे प्रेम भाव.
विठ्ठल आवडी प्रेम भाव. सुखा लागी आलाया, सुखा लागी आलाया, आनंदाचा पूर, आनंदाचा पूर, अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा.
रंग पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. विठुराया नेमका कसा असतो? प्रत्येकाच्या मनात असतो तसा, भावपूर्ण, भक्तिपूर्ण. अशा भावनात्मकतेला कुंचल्याची जोड मिळाली तर ती जिवंत प्रतिकृती बनते. प्रत्येकाच्या मनातील पांडुरंग प्रत्यक्ष उभा राहतो. विठुरायाचा नामघोष सुरू होता आणि प्रसन्न होऊन आशीर्वादरूपी साक्षात पांडुरंग सामोरे ठाकला होता. त्यावेळी पंढरीतही विठुराया कमरेवर हात ठेवून आनंदाने नक्कीच डोलत असेल असे मनोमन वाटले. बाहेर आषाढ घन बरसत होते आणि आतमध्ये सप्तसूर शतरंगात मिसळले होते. पांडुरंग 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 पांडुरंग.